नंदुरबार जिल्ह्यातील केलखाडी या गावातील विद्यार्थी शाळेला जाण्यासाठी चक्क एका धोकादायक लाकडी पुलावरून जात आहेत. हा त्यांच्यासाठी पूल असला तरी प्रत्यक्षात मात्र दोरी आणि काठ्यांच्या साहाय्याने तयार केलेला तात्पुरता साकव आहे. पाण्याच्या प्रवाहावरून जीव मुठीत घेऊन हे चिमुकले विद्यार्थी दररोज शाळेकडे जातात. या ठिकाणी त्यांच्यासाठी कोणतीच सुरक्षा दिसत नाही. सातपुड्यांच्या पहिल्याच रांगेत वसलेले हे छोटंसं गाव शासकीय सुविधांपासून किती वंचित आहे हे दुर्दैवी उदाहरण म्हणावं लागेल. या गावातून तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी डोंगरातून पाच किलोमीटरची पायपीट करून जावे लागत आहे. या ठिकाणी प्रशासनाकडून पूल बांधण्याचा निर्णय झाला आहे, मात्र प्रत्यक्षात अजून तरी अंमलबजावणी झाली नाही. B P N bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.